मोहोळ विधानसभेचे माजी आमदार रमेश कदम यांच्या गावभेट दौऱ्याला गावोगावी प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. आज ते पंढरपूर तालुक्यातील चळे येथे गावभेट दौरासाठी आले होते. यानिमित्त त्यांचा चळे येथील रमेश कदम मित्रपरिवाराकडून सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार रमेश कदम यांनी 7 ते 8 महिन्यामध्ये मागल त्याला रस्ते व मागल त्याला पाणी या सुविधा पुरवल्या होत्या. त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आपणाला दिसत आहे. त्यानंतर ग्रामपंचायत चळे येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच चळे येथील चळ्याचा गणपती राजा या मंडळाच्या वतीने आरतीचे नियोजन करून त्यांचा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सत्कार केला. यावेळी रमेश कदम आपल्या भाषणामध्ये काय म्हणाले पहा.
आजच्या या छोट्याशा बैठकीसाठी उपस्थित या गावचे सन्मान्य सरपंच बापू, माझे तरुण सहकारी डेप्युटी सरपंच, ज्यांनी प्रास्ताविक भाषण केलं ते माझे सहकारी मित्र कृष्णा धनाजी वाघमारे, त्याचे सर्व सहकारी, या गावचे तमाम समस्त ग्रामस्थ, बंधू भगिनीनो, माता भगिनीनो, काही महिन्यापूर्वी या चळ्या गावामध्ये येण्याची मला संधी मिळाली होती आणि आज पुन्हा या गावभेटीच्या दौऱ्याच्या माध्यमातून या गावामध्ये येण्याची पुन्हा एकदा मला संधी मिळाली. 2014 साली मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांनी माझ्यासारख्या एका नवख्या तरुण सहकारी कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि 2014 साली मला या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून दिलं. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर ज्या लोकांनी आपल्याला विश्वासाने मतदान केलं, ज्या लोकांनी आपल्याला विधिमंडळामध्ये पाठवलं आणि आमदार म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, निश्चितपणाने त्या लोकांशी प्रामाणिक राहायचं आणि आपल्याला जमेल तितक्या प्रामाणिकपणे या लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीची स्वच्छ आणि स्पष्ट भूमिका घेऊन त्यावेळी मी आमदार म्हणून काम केलं. जसं कृष्णाने सांगितलं की अतिशय कमी कालावधी मला आमदार म्हणून काम करण्याचा मिळाला. जवळपास 7 ते 8 महिने एवढा कमी कालावधी मला त्या ठिकाणी आमदार म्हणून काम करण्याचा जो कालावधी मिळाला, त्या कालावधीमध्ये आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते, अशा पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीची अभिनव संकल्पना घेऊन आपण त्यावेळी काम केलं. राजकारणामध्ये मिळालेली सत्ता ही खऱ्या अर्थाने गरिबांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी वापरायची असते, अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्यावेळेला मी आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी काम करत होतो. त्यावेळी हा धनाजी वाघमारे अतिशय धडपडत चाचपडत राजकारणामध्ये काम करताना मी पाहिला आणि आज त्याच्या पुढाकाराने इथे अशा पद्धतीने एक छोटी सभा त्यांनी घेतली. मला खरंच अभिमान वाटला की असे छोटे छोटे कार्यकर्ते आज राजकारणामध्ये कुठेतरी धडपड करून आपली एक स्वतःची प्रतिमा त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमदार म्हणून काम करत असताना ज्यावेळी या चळेगावातली लोकं माझ्याकडे यायची किंवा या गावातले जे जे कार्यकर्ते माझ्याकडे संपर्क करायचे, कॉन्टॅक्ट करायचे, त्या त्या वेळेला माझ्या परीने जेवढं आमदार म्हणून काम करता येईल तेवढं आपण काम करण्याचा प्रयत्न केला. अगदी जेलमधून देखील ज्या वेळेला मी कोर्टासाठी बाहेर यायचो त्यावेळेला कोर्ट प्रोडक्शनच्या वेळेला पण हा धनाजी किंवा इथले हे सर्व कार्यकर्ते मला भेटायला यायचे. त्यावेळेला देखील या गावच्या काही समस्या जरी मांडल्या तरी त्या आपण फोनवर अधिकाऱ्यांशी बोलून त्या त्या वेळेला सोडवण्याचा आपण प्रयत्न करायचो. आणि मला अभिमान आहे की एवढ्या 8 महिन्यासारख्या कमी कालावधीमध्ये जे काही काम केलं मी, त्या कामाची आजही या पंढरपूरच्या 17 गावातल्या लोकांनी त्याची जाणीव ठेवली. या ठिकाणच्या रस्त्याच्या प्रश्नासाठी देखील म्हणजे आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिल्याच जर कुठलं आंदोलन केलं असेल तर आपण रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं. आधी रस्ते मग वाळू अशा पद्धतीची ठोक भूमिका घेऊन आपण 10,000 लोकांचा मोर्चा त्या सोलापूर जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला नेला होता. त्यावेळेला आपण सर्व लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या मोर्चाला सहकार्य केलं होतं. शेवटी या पंढरपूरच्या 17 गावांमध्ये जो मोठा प्रश्न आहे तो रस्त्यांचा प्रश्न आहे. या ठिकाणच्या लोकांची म्हणजे सर्वाधिक मागणी काय असेल तर साहेब हे आमच्या गावातले रस्ते करून द्या. त्यावेळेला मला आमदार म्हणून 8 महिने एवढा कमी कालावधी मिळाला. आता सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वातावरण, एक राजकीय वातावरण ढवळून निघालंय. अशा वेळेला या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा या गावातल्या सर्व समस्त ग्रामस्थांनी माझ्यासारख्या तरुण सहकारी कार्यकर्त्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवावा आणि आमदार म्हणून काम करण्याची मला संधी उपलब्ध करून द्यावी, यासाठी या गावभेटीच्या दौऱ्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो. जी कामं राहिली असतील, मी असं म्हणत नाही की आपण 100% काम केलंय, निश्चितपणाने आपल्याकडनं काही कामं राहून गेलेली आहेत, त्यावेळेला कालावधी कमी मिळाला म्हणून ती राहिली असतील, परंतु या पुढच्या 5 वर्षामध्ये जर मला संधी मिळाली तर ह्या चळ्याचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो निश्चितपणाने सोडवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीचा शब्द या निमित्ताने देतो. आणि या ठिकाणचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्यांच्या सर्व टीमचं आभार मानतो. आणि पुन्हा ज्या वेळेला निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि खऱ्या अर्थाने प्रचार सुरू होईल त्यावेळेला पुन्हा या चळे गावामध्ये आपल्या सर्वांकडे मतं मागण्यासाठी येईन. अशा त्यावेळेला आपण निश्चितपणाने मला सहकार्य कराल अशा पद्धतीची अपेक्षा आणि विनंती करतो. आणि या ठिकाणी बोलवून जो छोटासा माझा सत्कार केला त्याबद्दल मी आयोजकांचे, समस्त गावकऱ्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.